जव्हारमध्ये मराठ्याने गुलाल उधळला, एकच जल्लोष साजरा केला. दिनांक सत्तावीस एक दोन हजार चोवीस हा दिवस मराठा समाजासाठी दिवाळीसारखाच. मराठा आरक्षणाचा मुद्दा गेल्या पाच ते सहा महिन्यांपासून सुरू होता. आज मराठा योद्धा जरांगे पाटील यांच्या मेहनतीने व सर्व मराठा समाजाच्या एकीमुळे मराठा समाजातर्फे जरांगे पाटील यांनी केलेले सर्व मागण्या सरकारने पूर्ण केल्या आहेत. आज संपूर्ण महाराष्ट्रात मराठा समाजामध्ये एकच जल्लोष आहे. आजचा दिवस मराठा समाजासाठी दिवाळीसारखाच आहे. राज्यात समाजातर्फे मराठा योद्धा जरांगे पाटील यांच्या आदेशाने गुलाल उधळून एकच जल्लोष साजरा करण्यात येत आहे. याचाच एक भाग जव्हार शहरात गांधी चौक या ठिकाणी तालुक्यातील तमाम मराठा बांधवांनी गुलाल उधळून फटाके फोडून जल्लोष साजरा केला. मराठा समाजाच्या विजयाचा जल्लोष साजरा करण्यासाठी जव्हार तालुक्यातील व शहरातील मोठ्या संख्येने मराठा बांधवांनी हजेरी लावली. दरम्यान अध्यादेश टिकवण्याची जबाबदारी सरकारची आहे. उधळलेल्या गुलालाचा अपमान करू नका अशी विनंती जरांगे पाटलांनी मुख्यमंत्री शिंदे यांना केली आहे. त्याचबरोबर या अध्यादेशाला काही धोका झाला तर मी पुन्हा मुंबईला येईन असा इशारा जरांगे पाटील यांनी सरकारला दिला आहे. जव्हारवरून जहीर शेख यांचा रिपोर्ट.
आज या ठिकाणी जव्हार तमाम मराठवासियाकडून जरांगे पाटील यांनी जो लढा सुरू केला होता आरक्षणाचा, गेली सात महिन्यापासून हा लढा आणि गेली सत्तर वर्षापासून जो मराठा आरक्षणाचा जो प्रश्न होता, जो गंभीर प्रश्न जरांगे पाटलांनी अगदी त्यांच्या आत्मविश्वासाच्या आणि इच्छाशक्तीच्या जोरावर गेली सात महिन्यापासून हा माणूस फक्त इच्छाशक्तीच्या जोरावर आंतरवाली सराटीपासून तर मुंबईपर्यंत त्याने जो लढा उभा केला होता, त्या लढ्याला तमाम मराठावासियांनी जो पाठिंबा दिला आणि एक सामान्य माणसाने आज असामान्य कर्तृत्व करून तमाम मराठावासियांना एक आशेचा किरण दाखवलाय आणि आरक्षणाचा प्रश्न आपल्या आत्मविश्वासाच्या जोरावर सोडवलाय. त्यामुळे आज या जव्हार शहरामधून तमाम सकल मराठा समाजाकडून सगळ्या समाजाचं अभिनंदन आणि हा मराठा समाजासाठी हा दिवाळीचा क्षण आहे. त्यामुळं आज खऱ्या अर्थानं मराठा समाजाला जो गेले कित्येक दिवस खितपत पडलेला प्रश्न आज मार्गी लागलाय. त्यामुळे मी सर्व मराठावासियांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि हा इथून पुढे कोणत्याही कारणास्तव हा सकल मराठा समाज हा नेहमी एक राहील आणि हा एकजुटीचा विजय राहील. एक मराठा
एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
सरकारचे सकल मराठा समाजाच्या वतीनं मी अभिनंदन करतो आणि खरोखर सरकार हे अभिनंदनास पात्र आहे, कारण गेली साठ सत्तर वर्ष हा जो ज्वलंत प्रश्न होता तो सर्वसामान्य गरजवंत मराठ्यांचा लढा आज सोडवण्यासाठी सरकारची मदत झाली, त्याबद्दल मी सरकारचे आभार मानतो. आणि यापुढे देखील मराठा समाज म्हणून सरकारकडून ज्या ज्या मागण्या असतील त्या मागण्या माननीय जरांगे पाटलांच्या वतीनं आम्ही नेहमी त्यांच्याकडून सोडवण्याचा प्रयत्न करू. आरक्षण तमाम सकल मराठा समाजा समाजाने प्रयत्नांती मिळवलेला आहे, कारण हा जो लढा होता हा साठ वर्षाचा लढा होता आणि हा कोणी एकटा एकट्याचा लढा नव्हता. तमाम मराठावासियांनी केलेलं सहकार्य, केलेली मदत यामुळे हे आरक्षण खेचून आणण्यात माननीय जरांगे पाटलांच्या या इच्छाशक्तीने पूर्ण झाले आहे.
एक मराठा, एक मराठा, जय जिजाऊ, जय जिजाऊ, एक मराठा, जय जिजाऊ.